36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर आगाराच्या कर्मचाऱ्यांच्या मनमानीमुळे प्रवाशांना अनेक गैरसोयींना सामोरं जावं लागत असून जनतेच्या सेवेसाठी बनलेले ST महामंडळ ST कर्मचाऱ्यांचे खाजगी मंडळ झाल्यासारखं वाटत आहे. यामध्ये फोन चालू असताना गाडी चालवणे तसेच थांब्यावरून प्रवाशांना न नेता गाडी पुढे नेणे, उतारूंना बस थांब्याच्या मागे अथवा पुढे सोडणे, प्रवाशांसोबत अशोभनीय वर्तनाची भाषा करणे यासह लोकप्रतिनिधींनी जाब विचारल्यास मगरुरीची उत्तरे देणे असे प्रकार वारंवार घडत असून आगार व्यवस्थापकाचा कर्मचाऱ्यांवर वचक नसल्याची भावना प्रवाशांत निर्माण झाली आहे. कंडक्टरची वाहकाशी अशा प्रकारची भाषा तसेच अनेक बस चालक हे फोनवर बोलत असताना गाडी वेगाने चालवून एक प्रकारे प्रवाशांच्या जीवाशी खेळताना दिसून येत आहे. असाच प्रकार 20 जूनला घडलाय. सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास कन्नडकडे जाणाऱ्या गाडीचा चालक शहरातील ट्रॉफिकमधून बस नेत असताना मोबाईलवर बोलताना आढळल्यामुळे एका पत्रकाराने काही चालक आणि वाहकाला या संबंधित विचारणा केली. यावेळी त्यांनी आम्ही पत्रकाराला काही समजत नाही, त्यावर संबंधित पत्रकाराने बसस्थानकामध्ये जाऊन तक्रार पुस्तिकेत तक्रार दिली आहे. यावर आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध आहेत, तुम्ही काहीच करू शकत नाही, आम्हाला जे करायचं ते करू, अशी भाषा कर्मचाऱ्यांनी यावेळी वापरली. अशा प्रकारे अकलशून्य भाषा वापरून एका प्रकारे पत्रकारासह प्रवाशांना दमबाजी करताना दिसून आले. अशा प्रकारे ST महामंडळाच्या मनमानी कारभार दिसून आलाय. या संदर्भामध्ये तक्रार बुकातील तक्रारीवर वरिष्ठ काय कारवाई करतात याकडे जनतेचं लक्ष लागून आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.